माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. सकाळी उठून सडा रांगोळीची गाई, सकाळी उठून सडा रांगोळीची गाई, मंदिरात गेले बाई मी पायी पायी, मंदिरात जाते बाई मी पायी पायी. चला तीर्थ घेऊ शरयू नदीचं, चला तीर्थ घेऊ शरयू नदीचं, वेड लागलं ग बाई हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. फुलामध्ये फूल जसं रुई बाईचं, फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. उड्डाण घेतो तो निळ्या आकाशाला, उड्डाण घेतो तो निळ्या आकाशाला, पाहून आनंद झाला राम सीतेला, पाहून आनंद झाला अंजनी मातेला. चरणावर वाहू रुई फुल बाईचं, चरणावर वाहू फूल रुई बाईचं, चरणावर वाहू फूल रुई बाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं रुई बाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. जन्मदिन आहे चैत्र पौर्णिमेला, जन्मदिन आहे चैत्र पौर्णिमेला, भक्त सारे जमतीत घुगऱ्या प्रसादाला, भक्त सारे जमतील प्रस घुगऱ्या प्रसादाला. दर्शन घेऊ चला हनुमंताचे, दर्शन घेऊ चला हनुमंताचे, वेड लागले ग मला हनुमंताचे, वेड लागले ग मला देव हनुमंताचे, वेड लागले ग मला हनुमंताचे. फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, फुलामध्ये फूल जसं रुई जाईचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं, वेड लागलं ग मला हनुमंताचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम.